कालपासून बांगलादेशच्या पंतप्रधान शेख हसीना यांच्याविषयी खूपच बातम्या येत आहेत आणि यामधून अनेक महत्त्वाचे प्रश्न सुद्धा समोर येत आहेत. या प्रश्नांचं विश्लेषण करण्याचा आपण प्रयत्न करू. सर्वात पहिले शेख हसीना यांचा उदय कसा झाला? शेख हसीना या श्री मुजीबुर रहमान जे बांगलादेशचे राष्ट्रपिता होते किंवा ज्यांच्यामुळे बांगलादेश निर्माण झाला त्यांच्या त्या कन्या होत्या. आपल्याला आठवत असेल की 1971 नंतर लढाईनंतर स्वतंत्र बांगलादेश तयार झाला आणि त्यांचे पहिले पंतप्रधान झाले शेख मुजीबुर रहमान. त्या इतिहासात मी जात नाही. त्यांच्या कन्या होत्या शेख हसीना. शेख हसीना यांचं शिक्षण झालं होतं बांगलादेशमध्ये. त्यांनी एका न्यूक्लिअर सायंटिस्टशी लग्न केलं होतं आणि त्या बांगलादेशमध्ये आपलं आयुष्य व्यतीत करत होते. परंतु 71 साली त्यांच्यावरती हल्ला करण्याचा प्रयत्न झाला आणि पाकिस्तानी आर्मीनी त्यांना मारण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेला त्यांना भारतीय सैन्याने तिथून वाचवलं होतं आणि त्यांना सुखरूप बाहेर आणलं होतं. पुढचे 5 वर्ष शेख मुजीबुर रहमान यांनी बांगलादेशवरती राज्य केलं. त्यावेळेला त्या तिथेच होत्या. परंतु नंतर शेख मुजीबुर रहमानच्या विरुद्ध उठाव झाला आणि त्यांची त्यामध्ये हत्या करण्यात आली. त्यावेळेला शेख मुजीबुर रहमान यांचं पूर्ण कुटुंब जे आहे ते मारण्यात आलं. नेमक्या त्याच वेळेला शेख हसीना या बांगलादेशमध्ये नव्हत्या, त्या युरोपच्या दौऱ्यावरती होत्या आणि थोडक्यात त्यामुळे त्या वाचल्या. त्यांनी तिथल्या जी युरोपमधली, इंग्लंडमधली एक वकिलात होती त्यामध्ये शरणागती घेतली आणि त्यानंतर त्यांना भारताने सुद्धा आपल्याकडे तुम्ही आश्रयाला येऊ शकता अशा प्रकारची विनंती केली आणि त्यानंतर पुढचे 6 वर्ष त्या भारतामध्ये राहत होत्या सुरक्षितरित्या. त्याच्यानंतर काही वर्षांनंतर ज्यावेळेला बांगलादेशमध्ये ईशाद वेगवेगळे राज्यकर्ते आले आणि मग त्याच्यानंतर त्या पुन्हा एकदा बांगलादेशला परतल्या आणि त्यामध्ये त्यांचा जो राजकीय प्रवास आहे खूप लांब आहे. त्यांनी प्रथम जे तिथलं लष्करी नेतृत्व होतं त्यांच्या विरुद्ध मोहीम चालवली. त्यानंतर त्या लीडर ऑफ अपोजिशन बनल्या. त्यानंतर त्यांनी खलिदा झिया ज्या दुसऱ्या एक बेगम होत्या, त्यांचा पक्ष काही वेळ सत्तेमध्ये होता, त्यांच्याबरोबर हात मिळवले. म्हणजे वेगवेगळ्या प्रकारे त्यांनी लीडर ऑफ अपोजिशन म्हणा किंवा इतर राजकीय नेते म्हणून अतिशय मोठी भूमिका बजावली. परंतु त्यांचं जे खरं करिअर सुरू झालं ते 2009पासून ते 24पर्यंत ते त्या 5 वेळा बांगलादेशच्या मुख्य पंतप्रधान होत्या. 2009 ते 2014, 2014 ते 2019, 2019 ते 2024 कंटिन्युअसली त्या बांगलादेशच्या पंतप्रधान होत्या. आणि त्यावेळेला बांगलादेशनी खूप प्रगती केली आर्थिकदृष्ट्या. आणि आत्ताच 2024ला ज्या वेळेला निवडणुका झाल्या त्यामध्ये त्या पुन्हा एकदा जिंकल्या. त्यांच्या पक्षाला 85% जागा एवढ्या मिळाल्या आणि त्या राज्य करत होत्या. आणि असं वाटत होतं की त्यांचं राज्य खूप दिवस चालेल, परंतु आत्ता त्यांच्या विरोधात हा जो उठाव झालेला आहे त्यामुळे त्यांना तिथून केवळ अंगावरती घातलेल्या कपडे घालूनच त्यांना तिथून परत पळून भारतात यावं लागलं. आणि यामागे पुष्कळांचा हात आहे, ते एक वेगळाच विषय होईल. परंतु की जे लोकशाही लोक म्हणजे निवडणुकीनंतर जी झालेली प्रक्रिया होती त्यांना तिथल्या अराजकतेमुळे, तिथल्या विरोधकांमुळे, तिथल्या पाकिस्ताननी केलेल्या गडबडीमुळे, चीननी केलेल्या गडबडीमुळे आणि इतर त्यांचे जे अनेक शत्रू होते त्यांनी जो उठाव केला त्यामुळे त्यांच्याविरुद्ध कारवाई, त्यामुळे त्यांना आपलं देश सोडून जावं लागला. आणि यामध्ये बांगलादेशच्या सैन्याची भूमिकासुद्धा महत्त्वाची होती. जर गरज असती तर त्या बांगलादेशचं सैन्य त्यांना तिथे सुरक्षित ठेवू शकलं असतं, परंतु त्यांना ती इच्छा नव्हती. त्यांनी त्यांना सांगितलं की तुम्ही 45 मिनिटाच्या आत देशाच्या बाहेर जा, कारण लोकांना तुमच्याविषयी खूप राग आलेला आहे. आता दुसरा प्रश्न जो येतो तो असा की शेख हसीना यांना देश सोडण्याची वेळ काय झाली, का आली आणि नेमक्या ज्या घडामोडी होत्या त्या काय होत्या. नुकत्याच निवडणुका झाल्या होत्या, सगळं ठीक चाललं होतं. शेख हसीना यांनी आर्थिक प्रगती खूपच चांगली केलेली होती आणि बांगलादेश एक चांगली अर्थव्यवस्था म्हणून पुढे येत होतं. परंतु त्याच वेळेला बांगलादेशमध्ये अनेक असे गट होते की जे त्यांच्या विरोधामध्ये होते. त्यामध्ये अर्थातच बांगलादेश नॅशनलिस्ट पार्टी आली, खलिदा झिया यांची जमाते इस्लामी जो तिथला एक अतिशय कट्टर असा गट आहे, त्याच्याशिवाय पाकिस्तानचा सुद्धा यामध्ये मोठा हात असावा असं म्हटलं जातं आणि चीनचा सुद्धा हात असावा, कारण त्या भारताला भेट दिल्यानंतर त्या चीनमध्ये गेल्या होत्या. त्यांना चीननी म्हटलं होतं की आम्ही तुम्हाला मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक मदत करू, परंतु त्यांना दिसलं की चीन फक्त गप्पा मारत होत्या, मोठी आश्वासनं देत होतं, परंतु ते बांगलादेशला फारशी मदत करायला तयार नव्हते. म्हणून त्यांनी जो आपला 6 दिवसाचा जो दौरा होता त्यांचा चीनला तो त्यांनी 4 दिवसातच आटपला आणि त्या परत आल्या. तर त्यामुळे चीनलासुद्धा राग आला असावा. अमेरिकासुद्धा त्यांना निवडणुकीच्या वेळेला अनेक वेळा उपदेशाचे डोस देत होता की तुमच्याबरोबर जे इतर राजकीय पक्ष आहेत त्यांना बरोबर घेऊन चला. अमेरिकेला अशा प्रकारचे उपदेशाचे डोस द्यायची फार सवय आहे. आपण जर आता अमेरिकेतल्या निवडणुका कशा प्रकारे होत आहेत आणि कमला हॅरिस आणि डोनाल्ड ट्रम्प एकमेकावरशी कसे आरोप करतायत आणि कशा प्रकारची भाषा वापरतात हे बघितलं तर हे क्लिअर होतं की अमेरिकेचे डबल स्टँडर्ड्स आहेत. आणि दुसरं असं की अमेरिका एक वेळ म्हणतं की आम्ही लोकशाहीला मदत करू, परंतु दुसऱ्या वेळेला ते जिथे डिक्टेटरशिप आहे तिथे मदत करतात. म्हणजे ते पाकिस्तानला मदत करतात कारण त्याला तिथे त्यांची काही पाकिस्तानची मदत पाहिजे. आणि जे लोकशाही पद्धतीने निवडून आलेलं जे सरकार होतं त्यांच्याविषयी ते शंका आणि कुशंका करतात. म्हणजे थोडक्यामध्ये जो अमेरिका नावाचा देश आहे अतिशय दुतोंडी आहे आणि ज्या बाजूला त्यांचं राजकीय हित असतं त्या बाजूला ते वळतात आणि आम्ही डेमोक्रेसीला मदत करतो हे जे ते म्हणतात ते अतिशय खोटं आहे. पाकिस्तानसारख्या डिक्टेटरला त्यांनी मदत केली, परंतु बांगलादेशसारख्या एका डेमोक्रॅटिकली इलेक्टेड सरकारला त्यांनी मदत केली नाही. आता तिसरा प्रश्न जो आपल्यासमोर येतो तो आहे की पहिले पाकिस्तान, मग नेपाळ, मग श्रीलंका आणि बांगलादेश, यामुळे या सगळ्या भारताच्या शेजारी असलेल्या राष्ट्रांमध्ये अस्थिरता आहे, अस्वस्थता आहे. तर यामुळे भारताला कशी डोकेदुखी होऊ शकते किंवा याचा भारतावरती परिणाम काय होतो? अगदी खरं आहे, सध्या भारताच्या आजूबाजूचा भाग सगळा अस्वस्थ आहे. पाकिस्तानमध्ये दहशतवाद वाढलेला आहे, त्यांची आर्थिक परिस्थिती खराब आहे. पाकिस्तानी सैन्य आणि शहबाज शरीफ यांच्यात युद्ध चाललेलं आहे. त्यांचे एक जर सर्वात पॉप्युलर नेते होते इम्रान खान, त्यांना पाकिस्तानी सैन्याने तुरुंगात टाकलेलं आहे. भयंकर अस्वस्थता तिथे आहे. श्रीलंकेमध्ये सुद्धा सरकार बदली होत आहेत, निवडणुका आता झालेल्या आहेत, तिथे काय चाललेलं आहे, अतिशय प्रचंड प्रमाणामध्ये गडबड चाललेली आहे. आणि नेपाळमध्ये तर दर एक वर्ष झालं की तिथलं गव्हर्नमेंट बदली होतं आणि आता सध्या जे ओली यांचं जे सरकार आलेलं आहे त्यांना भारताच्या विरोधातलं मानलं जातं. मालदीवचे जे प्रेसिडेंट आहेत मुइझू, ते किती भारतविरोधी होते याच्याविषयी आपल्याला कल्पना आहे आणि त्यांना आपण आपल्या बाजूने आणण्याचा प्रयत्न करतो आहे. त्या प्रयत्नामध्ये किती यश मिळालं हे आपल्याला येणारा काळ सांगेल. तर म्हणजे ही अशी अतिशय अस्थिर अशी परिस्थिती आहे सध्या भारतीय उपखंडामध्ये आणि या परिस्थितीवरती भारताचं लक्ष पाहिजे. कारण सर्वात महत्त्वाचं असं की हे देश चीनच्या बाजूने जाऊ नये आणि चीनच्या गुप्तहेरांना, चीनी सैन्याला, चीनी राजकीय ज्या पक्षांना चीन मदत करतो त्यांना या देशामध्ये फारशी मदत मिळू नये, हे भारताचं मुख्य धोरण असावं. कारण नेबरहूड फर्स्ट हा आपला पहिला नियम असावा. त्याकरता आपले पुष्कळ प्रयत्न चाललेले आहेत. जे जे सरकार सत्तेमध्ये येतात त्यांच्याशी आपण चांगले संबंध एस्टॅब्लिश करण्याचा प्रयत्न करतो. मुइझूंना आपण भारतामध्ये बोलवलं होतं, ओली यांना आपण चुचकारण्याचा प्रयत्न करतो आहे. पाकिस्तानशी तर काय बोलावं हा एक वेगळाच विषय होईल. श्रीलंकेला आपण जेव्हा जेव्हा शक्य आहे तेव्हा त्यांना आर्थिक मदत करतो. परंतु एक फॅक्ट अशी आहे की जेवढी आर्थिक मदत चीन करू शकतं तेवढी आपण करू शकत नाही. म्हणून मला वाटतं एक उपाय असा आहे की जे इतर वेस्टर्न कंट्रीज आहे, म्हणजे युरोप आहे आणि अमेरिका आहे, यांची मदत घेऊन आपण जर एकत्रितरित्या नेबरहूडमधल्या देशांना मदत केली तर आपण इथे असलेला चीनचा प्रभाव कमी करू शकतो. कारण चीन या भागामध्ये लष्करी बेस तयार करू शकेल, लष्करी तळ तयार करू शकेल आणि तिथून भारतामध्ये घुसखोरी करायचा प्रयत्न करेल. उदाहरणार्थ एक आपल्याला उदाहरण देतो की चीन प्रचंड प्रमाणामध्ये मोठा माल विकतं नेपाळला आणि नेपाळमधून या मालाची स्मगलिंग ही भारतामध्ये केली जाते. बांगलादेशमधून सुद्धा या मालाची जी स्मगलिंग आहे ते भारतामध्ये केली जाते आणि याच्याशिवाय ते श्रीलंकेमधनं सुद्धा होतं, तेच मालदीवकडनं सुद्धा होतं. तर म्हणून चीनचा प्रभाव कमी करण्याकरता, आपली राष्ट्रीय हितं जपण्याकरता आपलं या देशांवरती लक्ष पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे बांगलादेश, आशा करूया की इथून बांगलादेशी घुसखोरी जी आहे ती वाढणार नाही, कारण तिथे हिंदूंवरती हल्ले होत आहेत, अवामी लीग सपोर्टर्सवरती हल्ले होत आहेत. तर त्यामुळे या परिस्थितीवरती लक्ष ठेवून तिथे असलेल्या हिंदूंचं, तिथे असलेल्या भारतीयांचं आपल्याला रक्षण हे करावं लागेल. पुढचा प्रश्न जो येतो तो म्हणजे बांगलादेशमध्ये जी गडबड चाललेली आहे, जो संघर्ष चाललेला आहे, ते बघताना भारताला नेमके सुरक्षेचे काय उपाय करावे लागतील. असं आहे की बांगलादेश आणि भारताला जवळजवळ 4,500 किलोमीटर एवढी सीमा आहे आणि त्याच्यातली अर्धी सीमा ही पश्चिम बंगालला लागून आहे आणि बाकीची अर्धी सीमा ही ईशान्य भारताला लागून आहे. तर तिथून आपल्याला अनेक प्रकारचे प्रॉब्लेम्स होतात. एक तर सामान्य वेळेला सुद्धा बांगलादेशी भारतामध्ये घुसखोरी करत असतात आणि आपल्याला कल्पना असेल की 4 ते 5 कोटी बांगलादेशी आज भारतामध्ये स्थायिक झालेले आहेत आणि त्यांनी भारताचे वोटर्स कार्ड वगैरे तयार केलेले आहेत. आणि एकच आपल्याला मी हे म्हणजे मुद्दा सांगू इच्छितो की भारतीय 50% सुद्धा मतदान करत नाही निवडणुकांमध्ये, परंतु जे बांगलादेशी आहेत ते 2-2, 3-3 ठिकाणी जाऊन मतदान करतात, कारण त्यांच्याकडे आधार कार्ड आहे, त्यांच्याकडे वोटर्स कार्ड आहे, त्यांच्याकडे रॅशन कार्ड आहे, जी सरकारी डॉक्युमेंट लागतात ती सगळी त्यांच्याकडे आहे. आणि भारताच्या आर्थिक प्रगतीचा सर्वात जास्त फायदा कोणी घेत असेल तर हे बांगलादेशी घुसखोर हे घेत आहेत. तर म्हणून आपल्याला या बांगलादेशी घुसखोरांना शोधावं लागेल, त्यांना पकडावं लागेल आणि त्यांना परत पाठवावं लागेल. याच्याशिवाय आता अजून नवीन घुसखोरी होऊ नये म्हणून आपल्याला जी आपली बांगलादेशची सीमा आहे ती अजून सुरक्षित करावी लागेल. दुर्दैवाने अजूनसुद्धा घुसखोरी सुरू आहे आणि खास तर पश्चिम बंगालला लागलेली जी सीमा आहे त्या भागामध्ये पश्चिम बंगालचे सुरक्षा जे कर्मी आहेत, म्हणजे पोलीस म्हणा किंवा इतर, ते बांगलादेशींना पकडण्याच्या ऐवजी त्यांना आत येण्यामध्ये मदत करतात. तर आपल्याला या सीमेवरती आपली जी घुसखोरी होते बांगलादेशची ती थांबवावी लागेल. परंतु जर हिंदू बांगलादेशी जर भारतात आले तर काय करायचे, त्यांना शरणागती द्यायची की नाही, हा भारत सरकारचा निर्णय आहे. आणि जर आता मोठ्या प्रमाणामध्ये त्यांची प्रॉपर्टी जाळली जाते आहे, त्यांच्यावरती हल्ले केले जात आहेत, त्यांना मारलं जातं आहे आणि हे पहिले पण चालू होतं. आणि आज जवळजवळ बांगलादेशची 9% पॉप्युलेशन जी आहे ही हिंदू आहे. तर हे आणि म्हणजे संख्येप्रमाणे 2 कोटीच्या आसपास हिंदू बांगलादेशमध्ये असावेत. तर त्यांना सुरक्षित ठेवणं हे आपल्याकरता महत्त्वाचं आहे, कारण जर ते सुरक्षित राहिले नाही, त्यांना मारण्यात आलं तर अत्यंत वाईट होईल. आपल्या माहितीकरता 1971च्या लढाईमध्ये पाकिस्तानी सैन्याने 40 लाख बांगलादेशींना मारलं युद्धाच्या आधी म्हणजे, आणि त्यामधले 30 लाख हे बांगलादेशी हिंदू होते आणि 10 लाखाच्या आसपास हे आवामी लीगचे सपोर्टर्स होते. म्हणजे त्यावेळेला सुद्धा हिंदू प्रचंड प्रमाणामध्ये मारले गेले. आणि त्यानंतर आपल्याला माहिती आहे की आपल्या देशाने 1971ची लढाई आपण लढलो, हे जे निर्वासित 1 कोटीच्या आसपास भारतामध्ये आले होते त्यांना परत पाठवण्याकरता. तर आशा करूया की यावेळेला अशा प्रकारची परिस्थिती निर्माण होणार नाही. आपल्याला बांगलादेशच्या सैन्यावरती प्रेशर टाकावं लागेल आणि त्यांना सांगावं लागेल की लक्षात ठेवा, भारत एक मोठी महाशक्ती आहे, तिथल्या हिंदूंवरचे हल्ले थांबवा आणि तिथल्या हिंदूंना मारू नका, त्यांच्या प्रॉपर्टी लूट करू नका आणि लवकरात लवकर जी अराजकता चाललेली आहे ती थांबवा. कारण जर अस्वस्थता चालली, हिंसाचार चालू राहिला तर नुकसान बांगलादेशच्या बरोबर भारताचं सुद्धा होणार आहे. याचा पुढचा प्रश्न येतो की पॉलिटिकल आयसलम किंवा राजकीय आश्रय म्हणजे काय? आता असं म्हटलं जातं की राजकीय आश्रय हसीना वाजद यांना द्यावा लागेल, तर त्यांची इच्छा आहे की त्यांनी इंग्लंडला जावं, परंतु इंग्लंड सध्या इतका अस्वस्थ आहे की इंग्लंडमध्येच त्यांचे राईट विंगवाले आणि मुस्लिम पॉप्युलेशन तिथली जी आहे त्याच्यामध्ये मोठा हिंसाचार गेल्या आठवडाभरापासून सुरू आहे आणि अक्षरशः तिथे सिव्हिल वॉर सुरू झालेला आहे. तर अशा परिस्थितीमध्ये हसीना तिथे सुरक्षित राहतील का? लक्षात असावं की 1975 साली बांगलादेशच्या ज्यावेळेला त्यांच्या वडिलांची हत्या करण्यात आली त्यावेळेला त्या 5 वर्ष भारतात त्यांना राजकीय आश्रय देण्यात आलेला होता. तर तशा प्रकारचा राजकीय आश्रय आपण देऊ शकतो का? आणि त्याच्यानंतर ज्यावेळेला युरोपमधला कुठला सुरक्षित देश असेल, मग तो फ्रान्स असो की समजा इंग्लंड तर सध्या सुरक्षित वाटत नाही आहे, इटाली असो, जो पण सुरक्षित मानला जाईल, किंवा स्वीडन आहे की जे पॉलिटिकली खूप न्यूट्रल देश असतात, त्यांना तिथे जर जाऊन राहायचं असेल तर ती व्यवस्था आपण करू शकतो. परंतु राजकीय आश्रम म्हणजे की त्या देशात त्यांना राहायला संधी मिळते, त्यांचं कुटुंब तिथे राहतं, परंतु त्या कुठलीही पॉलिटिकल कारवाई तिथून करू शकत नाही, राजकीय कारभार तिथनं चालवू शकत नाही. आणि शेवटचा प्रश्न असा होतो की सध्या जो हिंसाचार चाललेला आहे त्यामध्ये नेत्यांच्या प्रतिमा तोडल्या जात आहेत, त्यांच्या पुतळ्यांना लक्ष्य केलं जात आहे, तर यामागून कुठला संदेश दिला जातोय? संदेश सरळ आणि साफ आहे की जे बांगलादेशचे राष्ट्रपिता आहे, जसे आपण आपले राष्ट्रपिता म्हणजे महात्मा गांधी यांना समजतो, तर तसे बांगलादेशचे राष्ट्रपिता आहेत शेख मुजीबुर रहमान. त्यांच्या पुतळा पाडला जातो आहे, त्यांच्या घराची लूट करण्यात आलेली आहे, हसीनांचं घर जाळण्यात आलेलं आहे. जेवढे पुतळे त्यांचे, जसं आपले राजकीय नेते असतात, अनेक ठिकाणी शहरांमध्ये त्यांचे पुतळे त्यांना मान द्यावा म्हणून आपण उभे केलेले असतात, तर ही पुतळे जर तोडायला लागलं तर याचा अर्थ सरळ आहे की आता त्या पुतळ्यांना त्या देशात महत्त्व राहिलेलं नाही आहे. म्हणजे लोकांना किंवा तिथल्या अराजक जे अराजक तत्व आहेत, मग ते बांगलादेश नॅशनलिस्ट पार्टी असो की ISIचे एजंट्स असो की चीनचे एजंट्स असो की जमाते इस्लामी ही उग्रवादी संस्था असो, यांना एकच दाखवायचं आहे की हसीना यांच्या राजकीय जो त्यांचा राजकीय जो हे चालू होता, त्यांचा कारभार चालू होता, त्याचा अस्त झालेला आहे आणि आता नवीन सरकार राज्य करेल की जे ज्यांचा हसीनाशी अजिबात संबंध नाही. आणि त्यांना दाखवायचं आहे की हे जे हसीना यांचं जे एक युग होतं की ऑलमोस्ट 20-25 वर्ष त्या बांगलादेशच्या राजकारणामध्ये सक्रिय होत्या, त्या हे संपलेलं आहे आणि त्यांनी पुन्हा कधीही बांगलादेशमध्ये परत येऊ नये अशा प्रकारचा संदेश या हिंसाचारातून दिला जातो आहे, ज्यावेळेला पुतळे आणि इतर याचे लक्ष होतात. मी थांबतो. जय हिंद.